आज खूप घाई झाली. डुग्गूच्या शाळेत दहा वर्षांच्या मुलांना इंजेक्शन देणार होते, तर तिथे पालकांना सुद्धा उपस्थित राहायला सांगितलं होतं आणि मग झटपट होईल असं काहीतरी बनवून पण ठेवायचं होतं, कारण की माहिती होतं यायला उशीरच होणार. मग काही फ्रीजमध्ये छान अशी तीन टोमॅटो घेतली, स्वच्छ धुवून ह्याचे दोन भाग असे कट करून घेतले. पॅनमध्ये तेल घातलं आणि ही टोमॅटो ह्यात टाकली. आठ ते दहा लसणाच्या पाकळ्यासुद्धा सोबत त्यात टाकल्या. दोन मिनिटासाठी मंद गॅसवरती अशाच झाकून ठेवल्या. दोन मिनिटांनी ह्या टोमॅटोची दुसरी बाजूसुद्धा पलटून घेतली आणि तीसुद्धा थोडी फ्राय करून घेतली. फ्राय करून झाल्यावरती थोडी थंड करून ह्याचे वरचे साल मी काढून घेतले आणि मॅशरच्या साहाय्याने ती व्यवस्थित मॅश करून घेतली. तुम्ही मिक्सरला वाटलं तरी चालेल. संपूर्ण हे व्यवस्थित मॅश करून झाल्यावर एका भांड्यात काढून घेतलं. मग ह्यात एक बारीक कट केलेली मिरची, एक बारीक कट केलेला कांदा आणि बारीक कट केलेली कोथिंबीर घातली. पूर्ण हे एकजीव केलं आणि मग ह्याला मी छान असा तडका दिला. तडक्यासाठी मी गॅसवर वाटी ठेवली, त्यात तेल घालून जिरं मोहरी घातली. ती व्यवस्थित तडतडल्यावरती थोडी हिंग, कढीपत्ता आणि लाल मिर्च पावडर घालून ह्या चटणीवर हा तडका दिला. शेवटी समजलं का मी घाईघाईमध्ये मीठ टाकायला विसरली, पण तुम्ही मात्र आठवणीने टाका. आठवणीनंतर मी मीठ घातलं आणि चटणी खूप अप्रतिम झाली होती. भाकरी, चपाती नाहीतर भातासोबत एक नंबर लागते. नक्की ट्राय करून बघा. चला आता एक लाईक आणि सबस्क्राईब पण करा. भेटू पुन्हा, तोपर्यंत धन्यवाद.